नमस्कार, स्वागत आहे तुमचे My Recipes Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज मी बनवत आहे झणझणीत, चमचमीत, चटपटीत आणि चटकदार अशी भोपळ्याची भाजी. पहा, ही दुधी भोपळ्याची भाजी बघता क्षणी खावीशी वाटते. ज्यांना दुधी भोपळा आवडत नाही त्यांनी जर या पद्धतीने बनवलेली भोपळ्याची भाजी खाल्ली तर ते देखील अगदी आवडीने ही भाजी खातील, इतकी ही टेस्टी भाजी होते. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी अर्धा दुधी भोपळा अगदी बारीक आकारात कापून घेतला आहे. एक मोठ्या आकाराचा कांदा तो देखील बारीक कापून घेतला आहे. एक चमचा आलं लसूण पेस्ट, बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर आणि 10-12 कढीपत्त्याची पाने. अगदी मोजक्या साहित्यातच चविष्ट चमचमीत अशी ही भोपळ्याची भाजी तयार होते. आता कढई गरम करून त्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल ओतावे. तेल चांगले गरम झाले की यामध्ये पाव चमचा मोहरी आणि जिरे घालावे. जिरे मोहरी चांगली तडतडू द्यावी. आता यामध्ये अगदी चिमूटभर हिंग घालावा. लगेचच यामध्ये 10-12 कढीपत्त्याची पाने घालावीत आणि बारीक चिरलेला कांदा घालावा. मध्यम ते मोठ्या आचेवर हा कांदा हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कलत्याने एकसारखे हलवत राहावे. आता लगेचच यामध्ये 1 चमचा आलं लसूण पेस्ट घालावी आणि ती देखील या कांद्यासोबत तेलामध्ये चांगली परतून घ्यायची आहे. आलं लसूण पेस्ट आणि कांदा याला छान असा सोनेरी रंग येईपर्यंत परतत राहावे. मध्यम आचेवर 2 ते 3 मिनिटातच हा कांदा छान असा परतला जातो. पहा, आता या कांद्याचा रंग थोडासा बदललेला दिसत असेल. आता यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालावी आणि ती देखील या तेलामध्ये चांगली परतून घ्यावी. कोथिंबीर तेलामध्ये चांगली परतली की भाजीला छान असा स्वाद येतो आणि भाजी अगदी टेस्टी बनते. आता लगेचच यामध्ये 2 चमचे मुगाची डाळ घालावी आणि ती देखील या तेलामध्ये चांगली परतून घ्यावी. मूगडाळ तेलामध्ये चांगली परतली की ती लवकरही शिजते आणि भाजीला छान चवही येते. आता यामध्ये अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा घरचा काळा मसाला, पाव चमचा धने पावडर, 1 चमचा गरम मसाला आणि 1 चमचा धने पावडर घालावी आणि हे सर्व सुके मसाले या तेलामध्ये चांगले परतून घ्यावेत. साधारण अर्धा मिनिट हे मसाले अगदी मंद आचेवर तेलामध्ये चांगले परतून घ्यायचे आहेत. पहा, अशा प्रकारे. आता हे मसाले तेलामध्ये चांगले परतले आहेत आणि याचा छान असा स्वादही येत आहे. आता यामध्ये कापून घेतलेला दुधी भोपळा घालावा आणि या मसाल्यामध्ये हा दुधी भोपळा 1 ते 2 मिनिटे चांगला परतून घ्यायचा आहे. मसाल्यामध्ये हा दुधी भोपळा चांगला परतला की भाजी टेस्टी बनते आणि या भोपळ्याच्या सर्व कापांना हा मसाला देखील व्यवस्थित लागतो. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालावे आणि पुन्हा एकदा हे व्यवस्थित कलत्याने हलवून घ्यावे. मीठ घातल्यानंतर या भोपळ्याला पाणी सुटू लागते. आता यावर झाकण ठेवून 1 ते 2 मिनिटे अशाच प्रकारे वाफवून घ्यावे, म्हणजे या मसाला या सर्व भोपळ्याच्या कापांना व्यवस्थित लागतो. आता यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचे 4 चमचे कूट घालावे आणि पुन्हा एकदा कलत्याने व्यवस्थित हलवून घ्यावे. पहा अशा प्रकारे. आता या भोपळ्याच्या फोडी आणि मूगडाळ चांगली शिजण्यासाठी यामध्ये आता अर्धा कप गरम पाणी ओतावे. गरम पाणी ओतले म्हणजे भाजी लवकरही शिजते आणि याला छान असे तेलही सुटते. पाणी ओतल्यानंतर पुन्हा एकदा हे व्यवस्थित हलवून घ्यावे. आता यावर झाकण ठेवून मध्यम आचेवर 5 मिनिटांसाठी शिजण्यास ठेवावे. 5 मिनिटे झालेली आहेत. तुम्ही पाहू शकता या भाजीला तेलही अगदी छान सुटलेले आहे. कलत्याने हे पुन्हा एकदा व्यवस्थित हलवून घ्यावे. पहा अगदी मस्त झणझणीत चमचमीत टेस्टी अशी ही दुधी भोपळ्याची भाजी तयार झालेली आहे. आता या भोपळ्याच्या फोडी छान शिजल्या आहेत की नाही हे हाताने दाबून पाहावे. भोपळ्याची फोडी जर हाताने हलकेच दाबली असता ती चटकन दाबली गेली की शिजली असे समजावे. अशा प्रकारे ही दुधी भोपळ्याची चटपटीत चटकदार चमचमीत अशी टेस्टी भाजी तयार झाली आहे. ही तयार केलेली भाजी आपण भाकरीसोबत चपातीसोबत खाऊ शकतो. टिफिनला देखील ही भाजी देता येते. तुम्हाला जर आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.